दादा कॅमेरे सुरू आहेत का?
नमस्कार, जय श्रीराम. आज या ठिकाणी पुणे जिल्हा दक्षिण भाजपा युवा मोर्चाच्या पत्रकार परिषदेत आपण या ठिकाणी पत्रकार बांधव व प्रदेश कार्यकारिणी पदाधिकारी व जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी व तालुक्यातून मंडळातून सोळा मंडळातून मंडळातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. इथून पुढं मनोगत आमचे अध्यक्ष साकेतदादा जगताप.
नमस्कार. प्रथमतः आज पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी निमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेश यांच्याकडून जो सदस्य नोंदणी अभियान संदर्भात जो कार्यक्रम आलेला आहे त्या संदर्भाचं नियोजन आढावा बैठक यासाठी खरं तर पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली आणि कमी वेळामध्ये आपण सर्वजण पत्रकार, बरेच जण पत्रकार आहेत या ठिकाणी, नाव घेण्यात वेळ जाईल, सगळ्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या प्रदेशाचे जे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव आहेत आणि सदस्य नोंदणी अभियानाचे सहसंयोजक आहेत रोनकजी शेट्टी हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर पुणे दक्षिण जिल्ह्याचे प्रभारी बाळासाहेबजी गोटकुले हे पण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव आणि सहप्रभारी बारामतीचे पांडुरंगजी वहिले हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव अजिंक्य भैया टेकवडे हे पण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रदेशाचे आमचे पांडुरंगजी वैलेंचं नाव घेतलं. त्यानंतर जिल्ह्याचे आमचे महामंत्री सरचिटणीस स्वप्नीलजी मोडक आहेत. या तालुक्याचे अध्यक्ष युवा मोर्चाचे दिलीपआप्पा कटके आहेत. त्याचबरोबर सासवड शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष काका जगताप व सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंनो, यांचं सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा युवा मोर्चाच्या वतीने स्वागत करतो. खरं तर पत्रकार परिषद घेण्याचा आज मुख्य उद्देश हा आहे की भारतीय जनता पार्टीने आम्हाला जो उपक्रम युवा मोर्चाचा सदस्य नोंदणी अभियानासाठी या ठिकाणी दिला आहे तो आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच आमच्या भाजपाचे सरचिटणीस आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अनुपजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण राज्यभर अठरा ते पंचवीस वयोगटातील नवीन युवक भारतीय जनता पार्टीला जोडण्यासाठी ही सदस्य मोहीम खरं तर राबवण्यात येत आहे. या मोहीम कशा प्रकारे जिल्ह्याभर काम करणार आहे याची माहिती देण्यासाठी आज खरं तर पत्रकार मानव आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर या कार्यक्रमाची सुरुवात उद्या दिनांक सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन पासून ते एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवसापर्यंत ही नवीन सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी आम्ही पूर्णपणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालवणार आहे. आता संपूर्ण जिल्हा म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये सोळा मंडळ येतात, तर सोळा मंडळामध्ये सहा विधानसभा आहेत. जसं की खडकवासला ग्रामीण आहे, भोर, वेल्हा, मुळशी, पुरंदर हवेली आहे, दौंड आहे, बारामती आहे, इंदापूर आहे. अशा प्रत्येक तालुक्यावाईज विधानसभेवाईज आम्ही जिल्हाभर या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आम्ही सर्वत्र अठरा ते पंचवीस वयोगटातील युवकांसाठी विशेष सदस्य मोहीम आम्ही सर्वत्र एकदम मायक्रो प्लॅनिंगनुसार, जसं की आम्हाला आमचे आता दोन दिवसापूर्वी विक्रांतदादा पाटील असतील सरचिटणीस, त्यांनी आणि अनुपदादांनी आणि प्रदेशाचे सर्वच इथं बसलेले सर्व पदाधिकारी यांना आम्हाला दोन दिवसापूर्वी मार्गदर्शन केलं की ही मोहीम आपल्याला मायक्रो प्लॅन करून सर्वत्र युवकांपर्यंत आपण तळागाळापर्यंत पोहोचायचं आहे. तर सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन हा उद्या आहे, तर उद्या या दिवशी आपल्याला सकाळी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून प्रत्येक दहा चौकामध्ये, दहा मंडलामध्ये आम्ही तो कार्यक्रम या ठिकाणी राबवणार आहे. प्रत्येक चौकामध्ये आम्ही भारत मातेचं झेंड्याचं पूजन करून त्या त्या ठिकाणी उद्याचं कार्यक्रमाचं स्वरूप असेल की आम्ही नवीन युवक जे जे येतील प्रजासत्ताक दिनानिमित्त असतील, त्या भारत मातेच्या पूजनाच्या वेळेस असतील, त्या ठिकाणी आम्ही त्या जागेवरती स्टॉल लावणार आहेत आणि स्टॉल लावून भारतीय जनता पार्टी युवकांच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने, युवा मोर्चाच्या वतीने प्रत्येक युवकांची सदस्य नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे. त्यानंतर सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम त्या प्रकारे असेल. त्यानंतर एक फेब्रुवारी आहे, एक एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे. तर गणेश जयंतीला हा आमचा दुसरा कार्यक्रम असणार आहे. गणेश जयंती दिवशी आपल्याला तर सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रभर आपले गणेश भक्त भरपूर आहेत आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने युवक युवती हे जास्त प्रमाणात प्रत्येक मंडळामध्ये सहभाग घेत असतात. गणपती मित्रमंडळ असतील, मंदिर असतील, त्या मंदिरामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी युवा मोर्चाच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वत्र जाणार आहोत आणि जाऊन त्या ठिकाणी गणपती मंदिराच्या तिथं प्रत्येक जे युवकांचा जो ग्रुप असेल किंवा मंडळ असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन युवा मोर्चाच्या माध्यमातून सर्वत्र नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहे.
त्याचबरोबर दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे. वसंत पंचमी म्हणजे सरस्वती पूजन. मग सरस्वती पूजन कुठं कुठं केलं जातं, एखादे डान्स क्लास असतील, एखादे कोचिंग क्लास असतील, गायनाचे क्लास असतील आणि त्या त्या ठिकाणी आम्ही स्टॉल लावणार आहे आणि ते स्टॉल त्या ठिकाणी आम्ही ते युवा मोर्चाच्या माध्यमातून सदस्य नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्या माध्यमातून पण युवक त्या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी अभियानासाठी उपलब्ध होतील. त्यानंतर एकोणीस फेब्रुवारीला आपण सर्वजण जाणता की शिवजयंती आहे. तर एकोणीस फेब्रुवारीला पण शिवजयंती ज्या ज्या ठिकाणी साजरी होते त्या त्या ठिकाणी आम्ही युवा मोर्चा म्हणून प्रत्येक मंडळामध्ये त्या ठिकाणी सहभाग होणार आहे, शिवजयंती साजरी करणार आहे. आणि शिवजयंती साजरी करत असताना त्या ठिकाणी आम्ही शिवजयंतीच्या प्रत्येक चौकामध्ये शिवप्रेमींना भेटणार आहे, प्रतिष्ठानचे आपले सगळे कार्यकर्ते असतील त्यांना भेटणार आहे आणि त्यांना भेटून त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त युवक त्या ठिकाणी शिवप्रेमी जिथं जिथं येतील त्या त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे. असा कार्यक्रम आम्हाला त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत दिलेला आहे. आता त्यानंतर जे मधले राहिलेले दिवस असतील सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी, जेणेकरून आपण सर्वजण जाणता की विविध कॉलेज असतील, महाविद्यालय असतील यामध्ये डेज साजरे केले जातात की फ्रेंडशिप डे असेल, चॉकलेट डे असेल, तर तिथं तिथं प्रत्येक कॉलेजवरती कॉलेज कॅम्पसच्या बाहेर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक युवकांपर्यंत पोहोचणार आहे. आम्ही त्यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मैत्री दिनाच्या शुभेच्छा देऊन, चॉकलेट डेच्या दिवशी चॉकलेट देऊन त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक युवक युवतींना आम्ही नवीन भेटणार आहे आणि जास्तीत जास्त नोंदणी कशा प्रकारे करण्यात येईल आम्ही ते त्या ठिकाणी विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्याचबरोबर युवक असतील यांच्यापर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने नोंदणीचं अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार आहे. असा कार्यक्रम आम्हाला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेशाकडून दिलेला आहे. तरी जिल्ह्याचा अध्यक्ष दक्षिण म्हणून मी सर्वत्र हा कार्यक्रम मोठ्यात मोठ्या प्रमाणात आणि जास्तीत जास्त सदस्य नोंदणी अभियान होईल या रीतीने राबवणार आहोत.
त्यांच्या काय अपेक्षित आहे, टार्गेट आहे काय, टार्गेट ओरिएंटेड
पुणे जिल्ह्यातनं काय अपेक्षा?
विधानसभा वाईज आता विधानसभा वाईज प्रत्येक याला आपल्याला पाच हजार दिलेलं आहे.
विधानसभा वाईज पाच हजार.
युवक फक्त युवक पाच हजार आपल्याला करायचे आहेत विधानसभा वाईज.
म्हणजे युवक आणि युवती दोन्ही पण आहे.
दोन्ही पण दोन्ही पण अठरा ते पंचवीस वयोगटातले विशेषतः जेवढी नोंदणी करता येईल हे प्रत्येक विधानसभा वाईज पाच पाच हजाराचं टार्गेट आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे.
अठरा ते पंचवीस.
त्यात बऱ्यापैकी आपली संख्या जुळलेली आहे. साकेत भैयांनी पण
आता
आतापर्यंत किती झाले ते पण सांग.
ताकदीने आता संख्या इकडे.
जे स्टॉल लावणार आहे तिथे ते काय तुम्ही काय
पंचवीस हजार हो.
धोरणं वगैरे तुम्हाला स्टॉलचं स्वरूप काय?
हो, आता आता का त्याचं स्वरूप असं आहे की आपण ज्या ज्या केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, विद्यार्थ्यांसाठी असेल, शिष्यवृत्ती असेल, काय काय आपण आता इथून पुढे आलेले असतील किंवा अजून काय केंद्र शासनाने आता नवीन जी आर केलेले आहेत त्याबद्दलची आम्ही सगळी माहिती त्या ठिकाणी त्या स्टॉलवर सांगतोय. कुठल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक काय अडचण असेल किंवा रोजगाराविषयी युवकांना काय असेल त्या संदर्भात पण आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन करून सदस्य नोंदणी अभियान करतोय. आणि आता आम्हाला पुणे जिल्हा दक्षिण म्हणून आम्हाला साठ हजाराचं टार्गेट दिलं होतं, म्हणजे दहा हजार विधानसभा म्हणून. ह्याच्या आधी आता या ठिकाणी सर्वच तालुक्यातले आमचे दिलीपजी कटके असतील, त्याचनंतर संतोष काका असतील शहराचे, जिल्ह्याचे सरचिटणीस आमचे स्वप्नीलजी मोडक असतील, तर आम्ही एकत्रित वैभवजी सोनलकर असतील, अनिकेत ढमाले असतील, तर जिल्ह्याचा अध्यक्ष आणि महामंत्री या नात्याने आम्ही संपूर्ण जिल्ह्याभर ह्याच्या आधी पण नोंदणी केली. जो टार्गेट आम्हाला पार्टीने दिला होता तर त्यात आम्हाला साठ हजारपैकी आम्ही तीस हजार नोंदणी आम्ही केलेली आहे. आता अजून आमची चालू आहे, हे एक पाच सहा दिवसापूर्वीचा आकडा आहे.
आतापर्यंत फक्त पुरंदर तालुक्यामध्ये किती युवकांना बीजेपीच्या थ्रू रोजगार मिळाला? रोजगारासाठी किती कॅम्पस घेतले गेले?
काही आतापर्यंत आपण कॅम्पस असा विषय नाही, परंतु आपल्या परीने जे जे युवक, आता आपला तालुका हा ग्रामीण भागामध्ये जास्त करून मोडतो, परंतु आता जे जे लोक आपल्यापर्यंत आले, भरपूर कंपनी आपल्या तालुक्यामध्ये आहेत, एम I D C असेल किंवा या ठिकाणी कॉलेजेस आहेत, खाली सिरम वगैरे कंपनी आहे, तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एवढं मी तुम्हाला नक्की सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी ही कुठं पब्लिश करत नाहीत की आम्ही याचं काम केलं म्हणून, पण तालुक्यातील सर्व जास्त जर युवकांना काम देण्याचे जर कुणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेलं आहे.
परवा खासदार सुप्रिया सुळे यांची पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये मुद्रा लोनचा विषय वरती चर्चा झाली, त्यांनी मत मांडलं. मुद्रा लोन भाजपचा सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरला होता दो मागील मागच्या दोन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. सध्या जर बघितलं तर पुरंदर तालुक्यामध्ये मुद्रा लोनच्या खूप समस्या आहेत, खूप तक्रारी येत आहेत की प्रकरणं होत नाही आहेत आणि बँकांकडून काहीतरी कारणं थातुरमातूर सांगून प्रकरणं केली जात नाहीत. आता भाजप एकीकडे सभासद नोंदणी करते, पण तुम्ही युवा मोर्चामध्ये युवकांची सभासद नोंदणी करताय, सदस्य नोंदणी करताय.
बरोबर
युवकांच्या हाताला रोजगार नाहीये, रोजगार नाही म्हणून ते व्यवसायाकडे वळत आहे, व्यवसाय करायचा म्हणून मुद्रा लोनकडे जातात.
बरोबर बरोबर.
तर या बाबतीत भाजप काही करणार आहे का?
आता ह्यातलं मी तुम्हाला सांगू इच्छितो की मागच्या दहा वर्षाच्या काळात आपले देशाचे पंतप्रधान असतील नरेंद्रभाई मोदी असतील, यांच्या माध्यमातून आपण म्हणजे केंद्राच्या जेवढ्या योजना आहेत या योजनेच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातले सर्व युवक युवती व्यवसायाकडे जास्त नोकरीपेक्षा व्यवसायाकडे जास्त पाहतात. म्हणजे मला सांगू इच्छितो की आपले बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, बऱ्याच ठिकाणी लोकांनी या मागच्या मागच्या पा पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सर्वांनी म्हणजे कोरोनाचा जो मधला काळ सोडला असेल पण त्यानंतर सुद्धा आणि त्याच्या आधी सुद्धा सगळ्यांनी मुद्रा लोनचा जास्तीत जास्त या जिल्ह्यामध्ये उपभोग घेतलेला आहे. त्याचबरोबर आता तुम्ही दुसरा मुद्दा जो सांगितला युवकांच्या रोजगारासंदर्भात, तर अण्णासाहेब महामंडळाच्या माध्यमातून
मुद्रा लोन जे आहे, मुद्रा लोनच्या बाबतीत राष्ट्रीयकृत बँकांकडून थातुरमातुर कारणं दिली जातात, प्रकरणं पेंडिंग आहे, त्या बाबतीत काय?
हो आता त्यात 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 सांगतो तुम्हाला. आता त्यात कसं आहे, त्यांचे काही निकष आहेत बँकेचे, ज्या राष्ट्रीयकृत जे आहेत ते आता काही लोकांना मंजूर झालेले आहेत, काही लोकांचं पेंडिंग आहे, परंतु काहीतरी टेक्निकल इश्यू जर असतील किंवा काय असतील तर त्या संदर्भात आम्ही प्रत्येक वेळेस त्या त्या बँके मॅनेजरला जाऊन भेटतो, त्यांना सांगतो की बाबा थोडंसं काय टेक्निकल इश्यू असेल तर थोडंसं त्यांना शिथिल करा, हे करा, मग अशा पद्धतीने करतो. पण परंतु काहीतरी त्यांच्या टेक्निकल अडचणी जर राहिल्या सिव्हिल बाबतीत तर ते हां, आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जर कुणाला जर काय अजून अडचणी असतील काय असतील तर आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्यांना हे करणं उपलब्ध करून देऊ.
आपल्या माध्यमातून आवाहन करू आपण आणि तुम्ही येऊन भेटा.
येत्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, त्यामध्ये मुख्यत्वे सासवड आणि जेजुरी नगर परिषद याची ही पूर्वतयारी मानावी का की जी सदस्य नोंदणी चालू आहे? भाजप आता दोन्ही नगरपालिकांच्या बाबतीत स्वबळावरती लढण्यासाठीची तयारी करते.
नाही, असा आता असा विषय नाही आहे. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. सतत भारतीय जनता पार्टी संघटनात्मक काम हे सतत करत असते. म्हणजे आपण पाहिलं असेल की आज भारतीय जनता पार्टीचं यश म्हणजे देशातला राष्ट्रीय एकमेव पक्ष असा आहे की भारतीय जनता पार्टी. आज सर्वत्र भारतीय जनता पार्टीला संपूर्ण राज्यभर आपल्याला यश मिळालेलं आहे. परंतु पार्टी कुठं थांबलेली नाही आहे, कुठंतरी संघटनेचे कार्यकर्ते यश मिळाले म्हणून कुठं निवांत बसलेले नाही आहेत. ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून पार्टीचे सर्व कार्यकर्ते तळागाळामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संघटनात्मक काम हे पार्टीचं कायम चालू असतं. असं वेगळा हा उद्देश कोणता नाही आहे.
येणारी आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, महायुती म्हणून लढणार की स्वतंत्र लढणार? काय युवकांच्या बाबतीतलं मत काय वाटतं? आता तुम्ही संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करताय, एकंदरीत वातावरण काय जिल्ह्यामध्ये?
नाही, एकंदरीत वातावरण महायुतीच्या बाबतीत चांगलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पार्टीचा जो आदेश असेल ते पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहोत, जे पार्टी आम्हाला आदेश देईल तो आदेश आम्ही पाळणार. आता तर महायुतीचं सर्वत्र वातावरण चांगलीकडे आहे.
आणि आपण इलेक्शन लढवायलाच हे सगळं करतो, म्हणून कुठली इलेक्शन असेल नसेल आपण राजकारणातच आहोत, म्हणून ह्या त्याच प्रक्रियेचा एक भाग आहे की त्याची तयारी आपण करतोय, म्हणून असं त्यात नाही म्हणण्यासारखं काही नाही.
म्हणजे भाजप स्वतंत्र तयारीत आहे, म्हणजे स्वबळावर लढू शकता आगामी.
स्वतंत्र तयारीचं नाही, पक्ष तो निर्णय पक्षश्रेष्ठींचा आहे.
आपण जर समजा पक्षश्रेष्ठींनी आदेश दिले तर तुम्ही ती तयारी करताय
आमची कार्यकर्ता म्हणून ते आम्ही नाही सांगू शकत, ते आमचे वरिष्ठ सांगतील आम्हाला जे करायचं ते. पण आम्हाला जे काम हातात दिलंय, पक्षाला खाली तळागाळात कसं पोहोचवता येईल, आमच्या कार्यकर्त्यांना कसं सक्षम करता येईल, ह्याचा आमच्याकडनं प्रयत्न आहे.
आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं जे महाराष्ट्राचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि राज्याचे युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुपदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा ते पंचवीस वयोगटातील सदस्य नोंदणी अभियान कार्यक्रमानिमित्त आज जी पत्रकार परिषद आयोजित केली, या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे उपाध्यक्ष रौनकजी शेट्टी, राज्याचे प्रदेशाचे सचिव आदरणीय अजिंक्य भैया टेकवडे, राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब घोटकुले, जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय स्वप्नीलजी मोडक आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद आयोजित केली. ते जिल्ह्याचे अध्यक्ष साकेतदादा जगताप, सर्व पत्रकार बंधू भगिनींना आणि पुरंदर तालुक्यातील भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. त्यांचं त्याबरोबर सासवड शहरचे अध्यक्ष संतोष काका जगताप, हे प्रदेश सचिव पांडुरंगजी वैले हे सर्वजण उपस्थित राहिले. त्याबद्दल पुरंदर तालुका भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पत्रकारांना या निमित्ताने एकच सांगतो, आपल्याकडे जे कोणी युवक असतील तर शंभर युवकांना नोकरी लावण्याचं या ठिकाणी मी आश्वासन देतो. त्यांच्या यादी, शंभर लोकांची यादी माझ्याकडे द्या, ती शंभर लोकांना युवकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला जाईल. धन्यवाद.